झाले करून.
वनराई.
तिला मी आणि 1:30 वाजताच म्हणलं ये म्हणून लवकर, ती अजून येते.
वनराईची पिशवी पण आहे.
तर
वनराई प्रकाशन.
एकच मिनिट.
हे सगळे पर्यावरण निसर्गावरची पुस्तकं म्हणजे काय अनुभव होतं की खपतात ते, म्हणजे लोक आवडीने घेतात जास्त?
हो, पर्यावरणाच. हो, खूप खूप.
ग्रेट.
म्हणजे जनजागृतीसाठी आपण करतो, त्यामुळे मग मासिक पुस्तकांना खूप रिस्पॉन्स असतो.
हा, ग्रेट.
अच्छा.
वनराई. आणि वार्षिक वर्गणी वगैरे असेल ना असं?
हो, वार्षिक वर्गणी आपली 500 रुपये असते, ज्याच्यामध्ये 10 मासिका आणि एक विशेषांक येतो.
हा,
घरपोच पोस्टाने येतो.
ओके, हा, ग्रेट. आणि ह्या पिशव्या पण आहेत.
हो, इको फ्रेंडली.
इको काय ते, हा, इको फ्रेंडली. कितीला?
ही कॉटन मध्ये येते 120 रुपयाला आणि ही ज्यूटची येते 330 रुपयाला.
हा, हो हो, छान आहे. म्हणजे प्लास्टिकला पर्याय चांगला आहे हा.
हो.
हे घेऊ का ग हे सगळं?
हो हो.
मला परत एक ओझं राहणार आहे.
<laughs> माझं पूर्वा कुबेर.
नाव काय बेटा? ग्रेट.
मी वनराईला पब्लिकेशन एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करते.
हो, आम्ही Akshar Manav संस्था, आमची संघटना, लेखक संघटना ऑलरेडी, पण आता त्या निमित्ताने आम्ही सगळेच विषय कव्हर करतो.
अच्छा, ओके.
तर साहित्य विभाग माझ्याकडे आहे म्हणून मी आज आले इकडे कार्यक्रमाला.
अच्छा, अरे वा, छान. हे आरोग्याबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये, शारीरिक, मानसिक, म्हणून त्याला संविधान म्हणलेलं आहे.
हो, संविधान त्याच्यातील सगळं आलं. 1000 रुपये कमी किंमत आहे फार त्या मानाने.
1000चं.
हो ना. आणि पुस्तकांचं हे बघा, साईज बघ केवढी मोठी आहे. हे एवढी आहे अशी.
दोन्हीचे किती झाले?
घ्यायला काही हरकत नाहीये.
240.
शाश्वत जीवनशैली. आणि स्टिकर्स पण आहेत.
हे बॅचेस आहेत आपले असे वनराईचे.
बॅचेस. आणि हे कपावर वगैरे वनराई.
हे कप सुद्धा आपण विक्रीसाठी देतो.
येस.
पूर्ण कप येतो. हे आपलं पेन पेन्सिलसाठी कॉम्बो आहे.
आणि हे काय याच्यामध्ये? हे पेन आहे.
पेन आणि पेन्सिल आहे.
हा
ह्याच्यामध्ये हे रियुजेबल पेन नाहीये, पण ह्याच्यामध्ये वापरून झाल्यावर सीड्स आहेत जे पेरू शकता तुम्ही.
हा हा हा.
ह्याच्यामध्ये तुळशीची बी आहे जी पेरू शकता तुम्ही.
वा, ग्रेट.
आणि पेन्सिल सुद्धा आफ्टर यूज ज्याचा जो शार्प केल्यानंतरचं जे होतं, तर ते सुद्धा तुम्ही त्या जमिनीत पेरू शकता.
छान. हा, वापर टाकू शकता.
हो, म्हणजे पूर्ण इको फ्रेंडली आहे ते.
छान. अशा आयडिया सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, पण ह्या संघर्षमय सफर.
फोटो काढतो. हा वनराईचा कप आणि हा आपला बॅच आहे. Thank you so much.